तुला सांगितलं तसं करू नको म्हणून.
वाजूनच तर
नाही, राहू दे. या पटपट सर्वांनी लाईव्हला कमेंट करा.
हाय डिअर, जय भीम. जय भीम दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालंय का जेवण वगैरे? चहा वगैरे झाला का? बोला पटापट सर्वांनी. लाईक डन पण करा. खाली उतरा, वर नका बसू. सेसेवरून खाली उतरा, कमेंट करा फास्ट फास्ट. लाईव्हला लाईक करा. कुकडे गेले रे बाप्पा? बोला ना पटापट. कुठं हरवले आज? दीदी, तुमची तब्येत बरी नाही वाटते. बरी आहे माझी तब्येत, चांगली आहे. कोणी बोलतच नाही आहे, मग काय करू? म्हणून मग पाहून राहिले टुकमुकू. वैदेही, गुड इव्हिनिंग. काय करू राहिली माय? झालं का चहा वगैरे? काय चालू आहे? पाऊस आहे का वैदू आज? आमच्या इकडे आज कमी होता. लाईक करा रे बापा. हो, एक लाईक आहे किती वेळची, लाईक नाही करू राहिले. सकाळपासून लाईव्ह नाही लावली आज. आता झाला कमी एक वाजेनंतर. हां, इकडे पण एक वाजेनंतरच कमी झाला, एक वाजेपर्यंत होता. सविता, मम्मी ग भुललो मी, काय जादू झाली. स्टेटस बघून पप्पाजीनं माझी लाल केली. भुललो मी काय जादू झाली, बघून मला वर खाली. काय म्हणते माय? माझा जीव होई वर खाली, सजनी ग भुललो मी काय जादू झाली. असं आहे ते. बाबू जेवला काय संदीप?
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. दीपक दादा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. झालं का जेवण वगैरे तुमचं? आशा भोसले, माझा आवाज एवढा घोबरा आवाज आहे माया. आजी कुठे गेले? दाजी कुठे गेले? दाजी दुकानात. काय सूर लावतं ग. सजनी ग भुललो मी, काय जादू केली, बघून तुला जीव माझा होई वर खाली. सजना रे कुणी जादू केली. पण इकडे तर एक पण इकडे तर एक एक गावात निरा पाणी पाणी झालं माय. सारे घरात पाणी गेलं लोकाच्या. कुकडे झालं माहिती मला नाही माहिती कुकडे गेलं तिथं पाणी. गाव कोणतं आहे काय माहीत, मला नाही माहीत माय. आमच्या इकडे नाही आलं माय. मम्मी तुझी होणारी सून कशी आहे? एकच नंबर, नादच खुळा, लईच भारी. पारू संदीप मस्त आहे. हाजी म्हणून येत नाही. हाजीशी हे काय होय माय? लाईक करा रे दादांनो सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. एक नंबर आहे. काय मुस्लिम हाय डुंगणार फटके देतील घरचे. मग काय होते? पर प्रथमेश दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण वगैरे? मला तर काही समजून नाही राहिलं हा संदीप किती लॉक करते. हम्म, काय खरं नाही माय याचं संदीपचं, काय करते न काय नाही माय. वैदू आमच्या डोक्याला केस ठेवती का नाही काय माहिती. हा प्रथमेश दादा नाही नाही का? लाईक करा मग. दोनच लाईक झाले, दोन लाईक फक्त. बाकीचे काय करतात? लाईक करत ना का? कशाचं लॉंग, कशाचं लॉंग?
लॉक करणं, लोक करणं, कोणाला करू लोक? प्रेम हाय माझं किराणा दुकान समजली का ग माय बाई हो. प्रेम लईच भारी प्रेम हाय हो माय संदीप. किराणा दुकान नाही बापा.
काय म्हटलं? मला
तुम्ही कुठून बोलता? आम्ही अकोला.
तसं नाही बोलायली.
अकोला अकोला अकोला, विदर्भ, महाराष्ट्र. लग्न, हा लग्न करते असं म्हणायचं होतं. हा, मला तर काही समजून नाही राहिलं हा संदीप किती लग्न करते असं आहे ना माहिती वैदू. तिच्यासाठी मी हिमालयातून संजीवनी ब्युटी आणली मेकअप करायला. बरं काय संदीप? हाय आदित्य, हाय संतोष. किती मेकअप करू दे संदीप, तरी कावळा बगळा नाही होऊ शकत. बरोबर माय वैदू माय. हाय इकडं वाय. कावळा खरंच बगळा नाही होऊ शकत.
हे का करून राहिली?
प्रथमेश दादा हाय, नमस्कार. हवे लाईक करा रे बाप्पा हो. किती वेळची लाईक नाही. त्याच्यात हे नेटवर्क एवढं मॅट करून राहिलं ना लयच. मम्मी मला असं वाटते तू मजाक समजून राहिली पण काय नरगिस माय काय म्हणते हो माय, हा नरगिस माय ट्रू लव. बरं आहे बाप्पा संदीप, बरं आहे. तुम्ही जागा बदला तुमची बसायची. दादू बसला आहे ते सगळं दिसते लाईव्हमध्ये. तुम्ही जागा बदला तुमची बसायची. दादू बसला आहे ते सगळं दिसते लाईव्हमध्ये. दादू बसला, दादू दिसतेच लाईव्हमध्ये. वैदू जागाच नाही दुसरी, नेटवर्कच नाही दुसऱ्या ठिकाणी. इथंच नेटवर्क आहे. एअरटेलला नेटवर्क आहे तर एअरटेल सिम कार्ड घ्यायला लागते आता. जिओला नेटवर्क नाही आहे इथं, एअरटेलला आहे. संतोष दादा बोला. पहिले एअरटेल होतं तर एअरटेलचं जिओमध्ये पोर्ट केलं. आता काय तेच कामं करा. आता डबल एअरटेलमध्ये करा लागेल.
आणि पप्पाला गाडीचं देईन तुया आणि घे तू पप्पाच्या ह्याच्यातलं.
लयच घोर आहे.
पप्पाच्या ह्याच्यात लेटून यायचं आहे ना. पप्पाच्या ह्याच्यातलं घे तू.
वरचे घुबड लग्नाले याल मित्रांनो. निघा कबूल हे कबूल हे होईल.
या मोबाईल
हाव रे संदीप, येतात सगळेजण. लयच घोळ आहे मग. हो ना. एअरटेल डबल एअरटेलचं सिम कार्ड का असं झालं ते आता. जिओला कोणाच्याच जिओला रेंज नाही आहे इथं, एअरटेललाच आहे.
आज काय झालं, कोणीच नाही आहे आज. आजकाल तुझी जानू कुठे आहे संदीप? आजकाल तुझी जानू कुठे आहे रे संदीप? जाऊ दे, इथं लग्नाचा टॉपिक नको, फुकणीची नजर लावतील. <laughs> मग काय लावू राहिला लग्नाले, नजर लागेल ना तुया बाबू.
नजर लागली.
अजून म्हणशील हट मम्मी, मी फालतू सांगितलं असं म्हणशील मग. माझी जानू सट जेवते पट झोपते स्विमिंग पूल खत्री. काय खरं रे बाई याचं संदीपचं, कोणाला बी जानू म्हणते. अरे लाईक करा रे बापा हो. काही नाही माय हो आहे आज कोणी नाही येऊ राहिलं लाईवले. आठ जण आहे फक्त. काय समजून नाही राहिलं मला काय झालं आज तर. आम्ही एक मिनटं. चल येते मी, चपाती बनवते, नाहीतर हिटलर ओरडल मला, घरी यायला निघाले म्हणे. हो का, बरं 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 कर माय चपात्या बनव पटकन. चार नंबर लाईक डन केलं ताई, thank you विजय दादा. आम्हाला वेळ आहे अजून स्वयंपाक करायला. लई डेंजर जानू आहे ती माझी, नवराच करतो म्हणते मला. काय कर मग बायको तू बी संदीप, करून टाक बायको, काही नाही होत. तर मी टाईम चेंज केला ना लाईव्ह म्हणून. कधी बी घेऊ राहिली मी. मी बाहेर गेलती वैदू, त्याच्यामुळे मला झाला उशीर, म्हणून मग लाईव्हच नाही घेतली आज. हाय, कुठे हा तुम्ही? मी अकोला, विदर्भ, महाराष्ट्र. चला लाईक डन करा पटपट पटपट.
त्या पादरीले बायको करतो, दोन दिवसात खड्ड्यात जाईल. नाही नाही नाही, खड्ड्यात नाही जात तू. खड्ड्यात कायले जातं? यूट्यूब चॅनलचा पेमेंट येते ना मग लय मोठा यूट्यूबचं. संदीप, यूट्यूबचं पेमेंट येते बाप्पा लय मोठं मग. मम्मी तू घोर करशील, यूट्यूबचं नाव नको घेऊ. नाही नाही, मला म्हणून राहिली नाही रे बाप्पा मी. यूट्यूबचा पगार येते म्हटलं. मी देईन म्हटलं मग तुला खर्चा पाण्याले. खड्ड्यात टाकलं तुझ्या बायकोनं की. चला बोला बरं पटपट पटपट. माझ्या उभं राहणं जीवावर येऊन राहिला आता. पटपट पटपट कमेंट नाही ना काय नाही. चहा पाणी झालं का ताई? हो विजय दादा, झालंय चहा पाणी वगैरे झालं. गणेश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जेवण झालं का? खर्च पाणी नकोय मला. खत्री आत्ता स्विमिंग पूलमधून निघाली. बरी निघाली. हो ना संदीप, तुझी मम्मी नावच घेते. काल मी पण बोलली तर त्या एका घुबडतच नाव घेत होती. माय म्या कधी घेतलं हो माय वैदू नाव? हो ना संदीप, तुझी मम्मी नावच घेते. काल मी पण बोलली तर त्या एका घुबडचंच नाव घेत होती. हट माय, मी कधी नाव घेतलं हो माय वैदू? लाईक डन केले, thank you Ganesh दादा. अकोल्याला पाणी भरले काय? हो, पाणी चालूच आहे ना बाप्पा, सगळीकडेच पाऊस चालू आहे.
लाईक करा बरं पटपट पटपट. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम हाय, जय भीम बाबाराव दादा. झालं का जेवण? लाईक डन करा पटपट. भाऊ नाही दिसून राहिले, दुकानात गेले भाऊ. गणेश दादा दुकानात गेलेले आहेत. माझी मा एक दिवस सारं सण काय सडून पलटवल्याशिवाय ठेवणार नाही. उगच क्यू सांगते लोकायले. तो मूर्खासारखा बोलत होता आणि दुसऱ्याला ज्ञान वाटत होता. हो हो माय, तोच बोलत होता आणि दुसऱ्याला ज्ञान वाटू राहिला होता. वाईट बोलू नका रे, हे नका करू रे, ते नका करू रे. आरक्षण संपलं पाहिजे. भाऊसाहेब भोसकर, चाकण, पुणे. हो का? बरं बरं. भाऊसाहेब दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण वगैरे दादा तुमचं? लाईक करा आलेच आहात तर स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सबस्क्राईब करा. काय जादू केली बघून मला जीव माझा होतो खानी. आरक्षणामुळे चाळीस टक्केवाला पुढे जातो, नव्वदवाला मागे पडतो. हम्म, ते आहेच मग.
बोला रे बा पटपट. लई स्लो चालू राहिलं, काय झालं? आख मारू की फूक मारू? खत्रीले झोम झोमला तर मी काय करू? हो ना, एकदम स्लो चालू आहे. मला समजायला मार्ग नाही काय आहे तर नेमकं म्हणतात बा. एक लाखाच्या जवळपास आलं की लई स्लो चालते. एक लाख जवळपास आलं की एकदम स्लो चालते ते, लवकर एक लाख होऊ देत नाही, असं आहे. मनुसभूती चांगली आहे. हम्म. एकदम स्लो चालू आहे लाईव्ह, काही समजा ना मला या लाईव्हचं. लाईक करा रे बाबा हो. विशाल दादा हाय. तुम्ही श्रावण पाळता का? आम्ही श्रावण का, आम्ही सगळंच पाळतो. आम्हाला चालतच नाही. आम्ही खातही नाही आणि पितही नाही. जय भीम अबजी जय भीम वाली क्या आहे क्या काय? असं असते का? कोण सांगते ग मम्मी तुला? कोण हाय तो कुंभकर्ण? चॅनल मोनोटाईज आहे का? हो, चॅनल तर मोनोटाईज आहे, पण एक लाख सबस्क्राईब होत आहेत ना, त्याच्यामुळं खूप टाईम लागत आहे. अठ्ठ्याण्णव सहाशे सातशे झाले आता. आता फक्त आपल्याला तेराशे सबस्क्रायबर पाहिजे आपल्याला एका लाखाला. सबस्क्राईब करत नाहीत कोण, काय करा बापा. सब करायला का भेतात का काय माहिती लोक, मला तेच समजत नाही. सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही. झोपले का सगळेजण? चला मी बी बंद करते, मग येईन थोड्या वेळानं. आता स्वयंपाक गिपाक बनवते.
मला वाटते त्या शौचालय पण दाखवणवालीची नजर लागली. काय माहिती बा कोणाची नजर लागली तर काही समजायला मार्ग नाही मले. कोणा लावली नजर माय, नजर लावली हो माय माय चॅनलले कोणातरी. कोण लावली न काय लावली तर जाऊ दे माय, लावू दे, काय कर लागते आपल्याला.
बरं लावली तसे बी पैसेच नाही.
ब-
तसे मी लायकच नाही करत ना तुम्ही.
हम्म. लाईक नाही करत ना म्हणते तशी बी तुम्ही कोणी.
मॅच केलते. म्या म्या.
हम्म. चला मग बाय सर्वांना, भेटू नंतर, लाईव्ह चालू करीन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
नाही नाही, बोलायला थोडा वेळ.
काही नाही बोलून नाही राहिले, मी पाय दुखून राहिले. तुझ्या भाऊ पण नाही आला, नुसतं वावर पावर करते.
बस ना मग खाली.
हो ना संदीप भाऊ बी येऊन नाहीत राहिले, कुठं गायब झाले तर. चाल जाऊ दे, माई पाय दुखू राहिले, करते बंद, नंतर येते मी.